Global English medium school Umbraj येथे सहज शिक्षा लर्निंग ॲपचे आज वितरण लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी कराड उत्तरचे युवा नेते माननीय मनोज दादा घोरपडे यांच्या हस्ते त्यांचे लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी बार भाजपचे विशाल घोरपडे, शहाजी मोहिते, विशाल शेजवळ, विक्रम विजापुरे, मीनाक्षीताई पोळ इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. तसेच कंपनीचे सी ओ विशाल अमलापूरकर यांनी यावेळेस ॲपबाबतची सविस्तर माहिती विद्यार्थी आणि पालकांना यावेळेस दिली. यावेळी बोलताना मनोजदादा घोरपडे म्हणाले की, पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हे ॲप्लिकेशन अत्यंत उपयुक्त असून त्यांचा विद्यार्थ्यांना फायदा होईल. सुमारे पस्तीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत हे ॲप मोफत वितरण करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
प्रसंगी खरं तर मला यायला वेळ झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. या ॲपच्या बाबतीत आता खरं तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती झाली असेल, पण एक आमची एक भूमिका होती की आपण काहीतरी विद्यार्थ्यांसाठी जे काय करता येईल. कारण काय झालं, आता आपण बघितलं तर बाहेर शिकवण्या लावायचं म्हटलं, हे करायचं म्हटलं तर एकदम मुलांना शाळेची फी देताना सुद्धा पालकाला नाकी नऊ येते अशी परिस्थिती आहे. परंतु त्यांचं त्यांना आज जर बघितलं तर प्रत्येक पालकाकडं आज अँड्रॉइड मोबाईल आहे. त्या माध्यमातनं रिव्हिजन करायचे असेल किंवा घरच्या घरी काही टेस्ट घ्यायचे असतील, ते मला ह्या ॲपमध्ये ज्यावेळेला मी बघितलं पहिल्यांदा की बाबा यात काय फीचर्स दिलेत, काय केलं, तर ते सर्व फीचर्स अतिशय चांगले वाटले. मी पहिल्यांदा आमच्या मुलीला आणि मुलाला ते डाउनलोड करून दिलं आहे की बाबा तुम्हाला काय वाटतंय किंवा कशा पद्धतीनं आपल्याला त्यात काय चांगलं वाटतंय, काय अजून ड्रॉबॅक्स वाटत आहेत, ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये त्यांनी फुलफिल केलेल्या आहेत. बऱ्यापैकी अधूनमधून त्यांच्या टेस्ट सुद्धा रेग्युलर येणार आहे.
हो.
प्रत्येक टॉपिकवरची टेस्ट या ह्याच्यात आपल्या ॲपमध्ये आहेच, परंतु अधूनमधून त्या टेस्ट सुद्धा ऑनलाईन कायम येत राहणार आहे. आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीची आपल्याला घरच्या घरी त्यांची टेस्ट घेणं त्यामध्ये सोपं होणार आहे. मी रात्री चिरंजीवाला म्हटलं जरा मला त्या ह्याच्यावर टॉपिकवरची टेस्ट तुझी तूही कर म्हटलं, तर त्याने बऱ्यापैकी प्रश्न सोडवले, त्याला दहापैकी नऊ मार्क्स. आणि ते लगे ॲपच सांगते तुम्हाला की तुम्हाला किती बरोबर आहे, किती चूक आहे. म्हणजे इतकं सहज आणि सोपं आहे. आज इंग्लिश मिडियमला काय होतंय, नाही म्हटलं तरी मी जर याचं इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्याचा पालक असलो तरी लिमिटेशन आहे, पण हे जर ॲप आपल्या मदतीला असलं तर शंभर टक्के आपल्याला सुद्धा त्या माध्यमातून बरोबर काय चूक काय या गोष्टी सहज आपल्याला त्या ठिकाणी समजतायत आणि एक अतिशय सुटसुटीत अशा पद्धतीचे ॲप आहे. जवळपास आपल्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक पाचवी ते दहावीचे माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस एक हजार विद्यार्थ्यांचं दिसतंय आता. एक मी जिल्हा परिषद म्हणून तो डाटा घेतला आहे आणि त्या माध्यमातून पस्तीस हजार विद्यार्थ्यांना आपण हे ॲप त्या ठिकाणी देणार आहे. माझं आता नियोजन असं आहे की दहावीच्या विद्यार्थ्यांना जितक्या लवकर आपल्याला हे ॲप देता येईल तेवढं देऊया, का तर त्यांना रिव्हिजनसाठी वगैरे फार उपयोगी हा ॲप राहील. आज मराठी मीडियम असेल, सेमी इंग्लिश आहे, इंग्लिश मीडियम, या तिन्ही भाषांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व काही तिथं देण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपलं इंग्लिश मीडियमला आपण भौतिक सुविधा सर्व देतोय, पण आज मराठी मीडियमच्या शाळांमध्ये अशी परिस्थिती आहे, बऱ्याच ठिकाणी मी जातो की सातवीपर्यंतचे वर्ग आहेत आणि दोनच शिक्षक आहेत. तर त्या ठिकाणी आज जिल्हा परिषदनं तसं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं दिलंय, तिथं प्रोजेक्टर आहे, सगळं आहे. जर हे ॲपच्या माध्यमातून जर एक दोन वर्गांना त्या ठिकाणी अभ्यासक्रम लावून दिला तरी ते दोन वर्गाचा अभ्यास त्या ठिकाणी ॲट ए टाइम चालू राहील. आणि अशा पद्धतीनं आपण सुद्धा यामध्ये काय जास्तीत जास्त चांगलं करता येईल या दृष्टिकोनातून हे ॲप या ठिकाणी देण्याचा आपला मानस आहे. हा एक वर्षाचाच नाही, मी त्यांना आत्ता सांगितलं इलेक्शन इयर आहे तेवढ्यापुरतं आपल्याला हे करायचं नाही, तिथून पुढे कायम पाच वर्ष सुद्धा आपण हे ॲप देऊया आणि त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जास्तीत जास्त मुलांना कशा पद्धतीने होईल या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी हे शाळेमध्ये नियोजन केलंय. आज एकदम अचानक सांगितल्यामुळे सगळे पालक या ठिकाणी हजर राहू शकले नसतील, परंतु असं कशा पद्धतीने करायचं आता या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे. एक माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शाळेमध्ये एक दोन तीन शिक्षकांनी जर जबाबदारी घेतली का तर आपण हे काही कार्डच आहे, त्यामुळे तुम्हाला समजणार आहे कोणाकडे पोहोचलोय कोणाकडे नाही पोहोचलोय, आणि आम्हाला सुद्धा रोज कळणार आहे अपडेट की किती विद्यार्थ्यांनी आज डाउनलोड केलंय. आमच्याकडे सुद्धा हा डाटा ऑटोमॅटिक ह्यांच्याकडे जसा येईल तसा माझ्याकडे पण येणार आहे. त्या माध्यमातून शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला हे पोहोचवणं आणि सगळ्यात महत्वाचं महत्व सांगणं हे फार गरजेचं आहे. नाहीतर आपण बघतो माध्यमातून आज आपण या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. तसंच त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ असेल, विद्यार्थी, पालक या ठिकाणी ॲपच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी आपल्या पाल्यांना मिळावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षा लर्निंग ॲप, ठीक आहे. तर लर्निंग ॲप काय असतो पोरांना कोणाला माहिती असेल तर असं एक हात वरती करून सांगा, लर्निंग ॲप काय कामाचा असतो? कोणच नाही? कोणाला सांगायचं माहिती आहे कोणाला काय असतं, त्याचं महत्व काय असतं पालकांमध्ये?
लर्निंग अँप पालकांसाठी पण सांगतो आणि विद्यार्थ्यांसाठी पण सांगतो. लर्निंग अँप म्हणजे काय की स्कूल नंतर, ठीक आहे, स्कूल नंतर विद्यार्थ्यांना भरपूर अडचणी असतात. हे आमच्या लक्षात आलं दोन हजार सतरामध्ये जेव्हा ते काम करायला घेतलं, जवळपास एक शंभर दोन दोनशे स्कूल्समध्ये आम्ही बोललो, तर आमच्या लक्षात असं आलं की विद्यार्थी घरी गेल्यानंतर, ठीक आहे, त्यांना रिव्हिजनसाठी लय काही ऑप्शन नसतात. रिव्हिजन खूप मोठा आणि महत्वाचा विषय आहे रिव्हिजन, ठीक आहे. ऑप्शन नसतात विद्यार्थ्यांकडं. विद्यार्थी काय करतो, पुस्तक पुस्तक वाचतो, रट्टा मारतो, ठीक आहे, असे काही विद्यार्थी करतात, ठीक आहे, किंवा युट्यूब करतात, युट्यूबवर काही सर्च करतात, मग ते एक व्हिडिओ बघतात आणि दुसरंच काहीतरी व्हिडिओ जातात, ठीक आहे, दुर्लक्षित होतं, ठीक आहे. तर या आणि तो जो डेटा आहे तो बरोबर आहे का नाही का, असे भरपूर अडचणी आहेत. युट्यूबवर नेटही भरपूर लागतो, ठीक आहे. त्या सगळ्या अडचणी बघून आम्ही हा ऍप डेव्हलप केला, ठीक आहे. तर पहिले मार्केटमध्ये असले ऍप आहेत का? हो आहे, मार्केटला असे ऍप आहे, पण त्यांची किंमत ऐंशी हजार, लाख, दीड लाख एक एक विद्यार्थ्याची असते, ठीक आहे. तर आम्ही हे सर्वसामान्य माणसांना हा ऍप डेव्हलप केला होता. तर हा ऍप आम्ही आता आतापर्यंत गेल्या मागच्या वर्षापर्यंत दहा हजार पालकांनी हा ऍप घेतलेला आहे. मनोजदादांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला, म्हटलं की मला माझ्या विद्यार्थ्यांना हा ऍप मोफत द्यायचा आहे, ठीक आहे. तर हा ऍप आम्ही तुमच्या सगळ्यांना विद्यार्थ्यांना सात हजार रुपयाचा ऍप टोटली मोफत दिलं जात आहे, ठीक आहे. तर या ऍपमध्ये बेनिफिट काय काय?